पुण्यातून एक मोठी बातमी समोर सिंहगड रोडचे कंत्राटदार विठ्ठल सखाराम पोळेकर अपहरण आणि खंडणी किसन भामे याला अटक केली आहे या प्रकरणी अन्य दोन आरोपींना यापूर्वीच ताब्यात घेण्यात आलाय आरोपीने ठेकेदाराकडे चार चाकी गाडीची मागणी केली होती आणि ही मागणी पूर्ण न केल्यास मुलाचा जीव घेईन अशी धमकी दिली होती एका गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत पोलिसांनी आरोपीला कोल्हापूरहून पुण्याकडे परतत असताना सारोळा पुलाजवळ अटक केली आहे या प्रकरणात सीसीटीव्ही फुटेज आणि माहिती देणाऱ्याची माहिती पोलिसांच्या तपासात महत्वाची भूमिका बजावली या प्रकरणाचा तपास करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा आणि हवेली पोलिसांच्या संयुक्त पथकाने विशेष प्रयत्न केलेत मुख्य आरोपी योगेश भामे याच्यावर यापूर्वी खून अपहरण फसवणूक असे गंभीर गुन्हे दाखल आहेत सध्या न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी सुनावली पोली पुढील तपास हवेली पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखा करीत आहे पुणे ग्रामीण जिल्ह्या अंतर्गत हवेली पोलीस स्टेशन मध्ये सीआर नंबर दोनशे साठ दोन हजार चोवीस आज चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घडलेला एक गुन्हा त्या गुन्ह्यामध्ये इनिशियली आपण मिसिंग आणि नंतर किडनॅपिंग अशा दोन स्वरूपाचे पहिले मिसिंग नोंदवलं होतं आणि नंतर किडनॅपिंग नोंदवलं होतं त्यामध्ये एक सिनियर सिटीजन होते श्री विठ्ठल कोळेकर यांचं किडनॅपिंग झाला अशी प्रथमदर्शनी माहिती होती त्याचा शोध घेतला असता असं निदर्शनास आलं की त्याचा जो आहे खून आणि तलावामध्ये टाकून देण्यात आले होते त्या अनुषंगाने आम्ही तीन आरोपींना अरेस्ट केलं होतं आणि अजूनही हे सगळे आरोपी हे जेलमध्ये आहेत त्याच्यातला जो मुख्य सूत्रधार आहेत योगेश उर्फ बाबू किसन भामे ह्या व्यक्तीला काल कोल्हापूरहून तो पुण्याकडे येतो आहे अशा संदर्भाची माहिती आम्हाला प्राप्त झाली होती आणि त्या अनुषंगाने आमच्या टीमने त्याला ताब्यात घेतलं आणि अरेस्ट केलेलं आहे त्यामध्ये पुढे जाऊन जे जा आहे आम्ही आज त्याला मान्य न्यायालयात हजर केला असता त्याच्यामध्ये आम्हाला पाच दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड प्राप्त झालेला आहे त्यामध्ये सदर व्यक्तीचा खून करण्याकरता आणि त्याच्या शेजाचे तुकडे करून ते त्या तलावामध्ये टाकण्यात आले तर खून करण्याचा उद्देश काय होता त्यांनी काय म्हणतो ह्यामध्ये खुनाच्या मागचा जो उद्देश आहे तो प्रिलिमिनरी जी माहिती एफ आय आर मध्ये देण्यात आली होती त्या अनुषंगाने तर की खंडणी मागितली होती जवळ दोन कोटी दो रुपयाची खंडणी त्यांना मागितली होती हे विठ्ठल कोळेकर हे व्यावसायिक आहेत त्यांचा कन्स्ट्रक्शनचा मोठा बिझनेस आहे आणि त्या अनुषंगाने हा गुन्हा केला असावा अशी प्रिलिमिनरी माहिती होती परंतु जो मुख्य सूत्रधार आहे तो आज आमच्या ताब्यात आल्यानंतर त्याचा जो मोटिव्ह आहे किंवा त्याचा जो उद्देश आहे ह्याच्याबद्दलची स्पष्टता पुढे येणार हे गुन्हेगार इथले बाहेरचे हे इथले स्थानिकच गुन्हेगार आहेत हे दोन्जे गोरे ह्या भागामध्ये राहणारे हे गुन्हेगार